प्रभू रामचंद्राचा 450 वर्षाचा लढा लढताना या देशामध्ये काँग्रेसची प्रवृत्तीच्या लोकांनी कधीच रामाचं अस्तित्व मान्य केलं नाही. मणिशंकर अय्यर असेल, दिग्विजय सिंग असतील, या लोकांनी तर राम जन्मालाच आला नव्हता अशा प्रकारचा टाहो, कारण त्यांच्यातली ती रावण प्रवृत्ती होती. पण आजही महाराष्ट्रामध्ये कलियुगामध्ये संजय राऊतासारखे रावण आहेत, जे की आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या कार सेवेवर संशय घेतात, ज्यांनी वयाच्या 20व्या वर्षी कार सेवा केली. एवढेच नव्हे, 1992ला 6 डिसेंबर ज्यावेळेस ढाचा पडला त्यावेळेस स्वतः फडणवीस साहेब 20 दिवस तुरुंगात होते. आणि म्हणून संजय राऊत, तुम्ही ज्या प्रकारची गोधडी पांघरलेली आहे धर्मनिरपेक्ष पुरोगाम्याची, ही जरा बाजूला काढा. तुम्ही जा उत्तर प्रदेशला, त्या ठाण्यामध्ये चौकशी करा, कारण तुम्हाला केवळ राजकारणातला विरोध म्हणून राजकारण करायचं आहे, असत्य बोलायचं आहे, लोकांची दिशाभूल करायची. हे फडणवीस साहेब कधीच करत नाहीत. त्यांनी काल ठाण्यामध्ये ठणकावून सांगितलं की 3 वेळा मला कार सेवेचं भाग्य मिळालेलं आहे.